मराठी मॅट्रिमोनी वर बट सगळ्यात जास्त चॉईस मराठी मॅट्रिमोनी ने लाखो स्थळे जोडवली आहेत यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रिमोनी बांगलादेशी रोहिंग्या प्रकरणी मंगल प्रभात लोढाजी यांचा राजीनामा मागणाऱ्या सचिन सावंत यांना माझं आव्हान आहे की मालवणी मध्ये किंवा मुंबई मध्ये जे रोहिंग्या फिरतायत त्यांना बाहेर काढण्यासाठीची मागणी तुमचा पक्ष अधिकृतपणे करणार आहे का तुम्ही रोहिंग्यांना देशामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि रोहिंग्या हटवण्याचं काम केंद्र सरकार राज्य सरकार निश्चितपणे करत आहे तुम्ही किमान एक पत्र लिहून मुंबईतल्या बांगलादेशी रोहिंग्यांना हटवण्याची मागणी करणार आहात का तुम्ही कधीही याबद्दलची मागणी केली नाही उलट तुमचं सरकार असताना बांगलादेशी घुसखोरांना आश्रय देण्याचं काम तुमच्या सरकारमध्ये झालं होतं आम्ही ते हटवण्याचं काम करतो आणि एक दिवस असा येईल एकही बांगलादेशी भारतामध्ये राहणार नाही हे सचिन सावंत यांनी लिहून घ्यावं आणि त्यांना रोहिंग्याबद्दल चीड असेल तर भारतीय जनता पार्टी सोबत खांद्याला खांदा लावून उभं राहावं आणि रोहिंग्यांना बांगलादेशींना इथून बाहेर काढण्याची मागणी त्यांनी आमच्या सोबत मिळून करावी अंधारे ताई गोलमाल हे भाई सब गोलमाल है अशी शेरेबाजी करतायत अहो अंधारी ताई तुमचा अख्खा पक्ष म्हणजे गोलमाल आहे तुमची सगळी भूमिका म्हणजे गोलमाल आहे फलटण प्रकरणामध्ये एस आय टीची स्थापना झाली फलटण प्रकरणामध्ये कोणीही दोषी असेल तर त्याला सोडणार नाही गोलमाल एसआयटी मध्ये नाही तर अंधारी ताई तुमच्या डोक्यामध्ये आहे देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की फलटण प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणार त्यामुळे विनाकारण जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका तुमचा गोलमाल हा तुमच्या डोक्यामध्ये आहे हे लक्षात ठेवा संदीप देशपांडे आणि रोहित पवार यांना मला इतकंच आहे भारतीय जनता पार्टीचा मोर्चा नव्हता तर आंदोलन होतं आमच्या आंदोलनामुळे कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही आमच्या आंदोलनामुळे कुठेही सर्वसामान्य माणसाला त्रास झाला नाही आमचं आंदोलन एका कोपऱ्यामध्ये बसून होतं आम्ही मुंबईकरांना त्रास दिला नाही आम्ही सर्वसामान्य माणसाला त्रास दिला नाही ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात ज्यांनी सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असतात तुम्ही ड्रायव्हिंग करत असताना जर चूक केली तर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो तर तुम्हाला फाईन होते गाडी चालवली तर दाखल होत नाही हे देखील रोहित पवार आणि संदीपजी देशपांडे यांना माहिती आहे त्यामुळे उगीच बोंबाबोब बोंग करण्याचा प्रयत्न करू नये मराठी मॅट्रीमोनी वर म्हणतो सगळ्यात जास्त चॉईस मराठी मॅट्रीमोनी लाखो स्थळ जुळवली आहेत यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रिमोनी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव